पाजी रुअफजा नाही डालना अपने को. एकच वायपर लागलाय, दुसरा वायपर का लागला नाही.
कंडिशन ड्रायव्हर मी टाइम टू टाइम पेमेंट करतो, त्यामुळे तो टाइम टू टाइम मला व्हिडिओ देतो.
वा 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 वा, भरपूर मूर्ती आल्यात भरपूर. इकडं आल्यानंतर हाच प्रॉब्लेम आहे गल्लीचा. पाऊस आला तर होणार आहे तो वांदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ब्लॉगची सुरुवात पण लय बाहेर झाली, ते पण आमच्या पादीच्या दुकानापासून. आणि सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार स्वतः स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल OS Films. बघा किती मेहनत असते एका दुकानाचा टाळा खोलण्यासाठी. कोणता ये लगेगा ये भी, ये बडा वाला है रे.
तो लगता है ना एक बार से।
ओके, तर विषय असा झाला आहे की आमच्या आता आम्ही निघतोय ना पेनला जायला, त्यासाठी एर्टिगाचा वायफर खराब झाला आहे. तर आमच्या पादीच्या दुकानात तो भेटतो आणि आपल्याला चेन ल्यूब पण घ्यायचा आहे. तर म्हटलं बघूया असेल तर घेऊन तो पण जाऊया, कारण आपल्या बाईकचा मला तर वाटतं चेन एक तर लूज झाली आहे.
और चेन लोग शायद खत्म होगा भाई।
भाई चेन लूब खत्म हो गया, ऐसे कैसे बोल रहे तू? ये देख, नहीं ये नहीं, ये क्या है? एक बार बापू को फोन करके पूछ सकता है तो पूछ ले. चलो क्या ठीक है, तो वाइफर लेके जाते हैं. ये दोनों क्यों लेके जा रहा है पूरा तू? आता डायरेक्ट खोपोली जाऊ, गाडीतून ब्लॉग सुरू करू आपण आता.
अनुराग गुजरे साहेब.
पाजी हो रहा है ना आपके लिए? हाँ क्या बोलते?
हा जुना वाला आहे ना?
नवीन आहे बाबा तो बघ अनुरागकडे. पाजी रुअफजा नहीं डालना अपने को.
अरे काहीतरी सोड रे.
निकाला निकालना हो ये पकड़.
पहिले वो लगा तू लगा पहिले,
अरे पहिले लगन आले के देख.
अरे लोग आने कोई भी लगा ले.
नाही तर तो पण राहायचा नाही ना आपण राहायचा नाही. पाजी लग गया क्या?
तोड़ दे तोड़ दे तोड़ तोड़ दे.
तोड़ दूंगा तोड़ दूंगा.
होंडा है की नहीं होंडा है?
इसको ऐसे डाल दिया ना, ये देख कट होता है.
होंडा है की नहीं होंडा है?
नहीं होता,
नहीं होंडा.
क्यों नहीं होता?
पता नहीं क्यों नहीं होता.
कैसा बॅटरी सेल करेगा रे तू?
उधर का ए भाई तो नको काढू, नको काढू, थांब,
आम्ही
अरे लगाने का वाइपर.
हात लागत नाही. काटक्यान तोडू नको फक्त बाबा.
हाँ करके निकाल देगा देख. हाँ
हा लागला लागला, एक नंबर रे.
एक मिनट रुको, पहले उठाना पड़ता. और भाई का भी बनता नहीं हो.
हा काढताना खाली, लावताना वरती. अरे हा असं आहे ओंकार, इथं तो रबर लागणार ना.
नाही, लोखंड लागला असता.
हे बघ, आमच्यानी एकच वायपर लागलाय, दुसरा वायपर का लागला नाही. आता बघू, जाताना मेकॅनिक भेटला त्याच्याकडे लावून घेऊ. आणि आता परत सासगावला जाऊन आपल्याला सॅमला इथून पिकअप करायचंय. आणि मागं बघा एवढी माणसं आपल्यासोबत आज.
पाऊस पडत होता, आलो पटकन इकडे.
बोल झाले दुःख दुःख. चला गणपती बाप्पा मोरया.
हाँ, ये गया निशान बुलाने किसको?
ए मन्नू, हा
काढला का व्हिडिओ? व्हिडिओ काढला का? काढला काढला.
अर्धा तास झाला लावतोय. वापर के देखो मेरे भाई.
तो मला म्हणतोय काढला का त्यातून?
आहा सो समुद.
ए वास सोडू नका गाडी.
ए जिरा सोडायला ना आम्ही घेत नाही गाडीत.
जा उडी मार बाटले.
आता काय करायचं आपल्याला? यांच्याकडे जायचंय डायरेक्ट पहिले.
का सरळ जायचं?
नाही, पहिले बघून येऊ नाही का आपण, ते नजर टाकून येऊया.
दरवेळेस आम्ही इकडे घेतो
असं काढलं
हे बघ की
मूर्ती.
त्यांनी,
पहिलीच मूर्ती.
वा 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 वा,
जाम काढलं त्यांनी.
ही पहिलीच मूर्ती
काढलं
भरपूर मूर्ती आल्यात
बघ.
म्हणजे याने आणलंच रे, काढलंच नाही.
भरपूर.
ही बघ, ही बघ, ही पण भारी.
यार कसली भव्य होईल ती बाबो बाबो.
कसलं होईल बघ ते बाबो. वाव, ठीक आहे, मस्त विठ्ठल रूपात आहे. यही मूर्ती देख के आपण आए थे ना.
तेच मस्त आहे.
थोडा आम्हाला असं वरती ब्लू कलर नाही पाहिजे असं तो.
मग काय पाहिजे? वरती काय वरती आपण वेल्वेट घेऊ, आपला वेल्वेट डायरेक्ट पाहिजे ना.
दुसरा दुसरा कुठला मारतो ना. हा.
आपण धोत्राला मारला.
आ तुझ्याला मग इथं घुसली कशी एवढ्या गल्लीत बस?
ट्रॅफिक जाम झाली.
एवढी एवढीशा गल्लीत बशी बशी कशा जातात बशी? इको वज्रदंती.
कुछ भी बोल.
<laughs> हे ना कसली एकदम कट्टुकट चालली ती. विको वज्रदंती सर, इको वज्रदंती. केवढूशा गल्ली गल्लीतून चाललोय बघा आम्ही. इकडं आल्यानंतर हाच प्रॉब्लेम आहे गल्लीचा.
रिक्षा का काढत नाही? आपल्या मागे अजून एक आला ना वॅगनूर.
आरतीच्या बघा वॅगनर वाले आमचे काका.
वॅगनूर
दगड आहे पुढे या साईडला.
ए हे झाले आपण हीच होती का लास्ट इयर?
हे खेळते ना नंदीवाली यायला, त्यांच्याकडनंच घेतली आपण.
तेच बोललो मी, लास्ट इयर तीच होती आपली.
हे मूर्ती हाच बनवतो जास्त करून, समजला का? हे सगळे साचे बघ, सगळे साचे ते जास्त करून मूर्ती हाच काढतो.
आला अरे दोन वेळेस आपण ह्यांच्याकडनंच घेतले. इकडे
परत ती हे काढलेली ना ती आपला अयोध्या मंदिर 10 फूट होती ती, ती पण ह्यांनीच काढली होती मूर्ती.
हा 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 हा
त्यामुळे हे सगळे साचे ते. हार आपण बारीक सांगायचे, मूर्तीच्या हिशोबाने हार सांगायचे रे. कळलं का? तो सांग, अंकल सांग.
नाही अरे तो विषय काय होता माहिती आहे का, ती का ते केस झालेली ना, ती कांताराची मूवी झालेली बघ, त्याच्या रूपामध्ये ती आणलेली मूर्ती कोपरखैरण्यात आणलेली 15 फुटाची आणि त्यांच्यावर बसली केस.
हा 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 ओके. आता आम्ही मोकळे झालो आणि एक जण आमचा अजून मागं मोकळा होतोय.
मोकला
याला आलेलो, बाकी काही नाही. तो बघा तिकडे कसा कावळा बसलाय. आणि एक मेन गोष्ट, चालत पुढे आलो थोडंसं, पण छत्री कोणी नाही आणले. पाऊस आला तर होणार आहे तो वांदे. हे बघा पूर्ण लहान लहान मूर्त्यांनी भरलेलं आहे बघा. ऑलमोस्ट मूर्ती डन झालेली आहे. इकडे सगळं फायनल चालू आहे. बघूयात आता किती वेळ लागतोय. चमचा कुठे? इथे मस्तपैकी वडापाव आणि मंचुरियन खाऊन झालेत दरवेळेस प्रमाणे. आणि हा अजून बुक्कड खातोच आहे. चला आता निघायची तयारी. आता आता घेऊ का? आता हे टाकू का? आता हे टाकू का? हा
नाही, हे नाही टाकायचं.
नाही कर कर. निषेध वेळा पेमेंट दे भाई, गरीब माणूस.
निशांत रेवरायला मी टाइम टू टाइम पेमेंट करतो, त्यामुळे तो टाइम टू टाइम मला व्हिडिओ देतो.
ए पारश्या ऑर्डर घे,
ना देतोच की.
एक चिकन लागू.
अरे किती भरपूर दिवसांनी भेटलं त्याला.
तर हा आहे डे 2 आणि काल त्या फूड कोर्टनंतर मी काही शूटच केलं नाही. डायरेक्टली 10:30 वाजले आम्हाला घरी यायला आणि घरी येऊन थोडंसं काम केलं, मी झोपलो. तर आत्ता बाकीच्या नेक्स्ट राईडची तयारी चालू आहे. तर इथे ऑली आहे, <laughs> इथे आपला हेल्मेट खोललं आहे एक्झॉरचं, त्याचं पॅडिंग्स आहेत ना ते वॉशिंगला म्हणजे दिलेत मी. ग्लव्ज आहेत आपले आणि ड्रोन चार्जिंगला लावला आहे. गोप्रोच्या बॅटरीचं गोप्रो पण चार्ज करायचा आहे. माईक पण हेल्मेटमधून काढून ठेवलं आहे मी. टॉप बॉक्स पण रेडी आहे आणि हा लॅपटॉपचा चार्जर आहे, त्याचा इग्नोर करा. आणि बाकी काम चालू होतं. तर ठीक आहे, आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग ह्या नोटवरती आपण ही व्हिडिओ इथेच एंड करू आणि भेटूया तशाच नवीन व्हिडिओमध्ये.